तुमचं PF account वेगवेगळ्या कंपन्यांमध्ये विखुरलंय का? मग तयार राहा, कारण ही माहिती तुम्हाला हजारो रुपयांचा फायदा करून देऊ शकते. PF merge करणं आता खूपच सोपं झालंय, ऑनलाईन आणि फक्त काही मिनिटात. सर्वप्रथम EPFOच्या युनिफाईड मेंबर पोर्टलला भेट द्या आणि तुमचं UAN आणि पासवर्ड टाकून लॉग इन करा. लॉग इन केल्यानंतर One Employee One EPF Account Transfer Request हा पर्याय निवडा. आता तुमचं सध्याचं आणि आधीचं काम केलेल्या संस्थेचा PF number टाका. त्याचबरोबर फॉर्म 13 सुद्धा भरावा लागेल. यामध्ये तुम्हाला तुमचं जुनं आणि नवीन PF account select करायचं आहे. फॉर्म भरल्यानंतर गेट OTP वर क्लिक करा आणि तुम्हाला मोबाईलवर आलेला OTP टाका. OTP टाकल्यावर सबमिट करा. झालं, तुमचं काम संपलं. त्यानंतर तुमच्या कंपनीकडून ही विनंती मंजूर झाली की काही दिवसातच तुमचं PF एकाच अकाउंटमध्ये मर्ज होईल. एकदा मर्ज झालं की सगळा पैसा एका जागी. ट्रॅक करायलाही सोपं आणि भविष्यात निवृत्तीसाठीही फायदेशीर. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि महामनी सोशलला फॉलो करायला विसरू नका.